नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी पंचवीस सप्टेंबर भागामध्ये तिलोत्तमा ओरडते, अहो पटकन या. तिचा नवरा पळत येत म्हणतो, काय झालं? ती म्हणते, सारंगला फोन करा, मी कधीपासून फोन लावते तो उचलत नाही आहे. जगन्नाथजीचा फोन आला होता, सारंग नक्की संकटात आहे, त्याला फोन करा. इकडे सारंगला अंधाराची खूप भीती वाटत असते आणि तो सारखा म्हणत असतो, आई आई. इकडे मात्र घरामध्ये सगळा गोंधळ उठतो. तिलोत्तमा आता बबलूला फोन करते आणि त्याच्या माहितीने तिला चक्कर येते. आता सगळेच ओरडायला लागतात, आई आई. ती म्हणते, मला आत्ताच्या आत्ता फॅक्टरीत जायचे. आता बबलू आणि ते सारंगला उचलतात आणि बाहेर आणत असतात. इकडे सावली आवरते आणि म्हणते, आई हे सगळं करणं गरजेचं आहे का? कानू म्हणते, साऊ अगं रीतच असते तशी. आता मोठ्या गाडीतून साऊला बघायला पाहुणे येतात. एकनाथ म्हणतो, या या. ते ओळख करून देताना म्हणतात, हा आमचा मुलगा श्रीरंग. पण घर बघून त्याच्या आईचा चेहरा पडतो. श्रीरंगचे वडील म्हणतात, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पुण्याच्या एका कंपनीमध्ये जॉबला आहे. एकनाथ म्हणतो, छान छान छान, चांगलं आहे. तेवढ्यात पोहे घेऊन जयंती येते. श्रीरंगची आई तिच्या गळ्यात मंगळसूत्र बघते आणि त्याच्या बाबांना म्हणते, अहो ही कोण आहे? जयंती हसत आणि मंगळसूत्र दाखवून म्हणते, अहो नाही नाही, लग्न झालंय माझं, ह्या घरची सून आहे हो मी, मुलगी नाही, ते ना तिकडं माझे हजबंड. तुमचं बी बरोबर आहे हां, पारखी नजर आहे तुमची, मी दिसतेच अशी ना. ह्याच्या आधी पण दहा पंधरा पोरं आली होती बरं का आमच्या सावळीला बघायला, त्यांचा बी गोंधळ झाला. त्यांना बी वाटलं मी पोरगी आहे की काय, आणि मला वाटलं, हसत म्हणते, मला पसंत करतात की काय. आता सगळ्यांकडे बघते आणि आत निघून जाते. एकनाथ म्हणतो, आमची सावली डिग्रीचं शिक्षण करता करता राहिलं, पण तिला पुढं शिकायचं बरं का, बोलवतो तिला, बाकीचं बोलणं होईलच सावकाश. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. एकनाथ आत येऊन म्हणतो, सावला लवकर घेऊन ये बरं का. साऊ म्हणते, मला त्यांनी पसंत केलं तर आपण भैरवी माईला दिलेल्या शब्दाचं काय करायचं, आपलं घर कसं चालणार? जयंती मोठ्याने ओरडते, हाऊस the joke. अरे म्हणा की हैसर म्हणून, पिक्चरच बघत नाही तुम्ही लोक. बाई गजरा गजराच दिसायचा पोराला, तू दिसायचीच नाही. कानू म्हणते, याचं उत्तर आहे ना देते मी थोड्या वेळात, थांब. आता साऊ चहा घेऊन येत असते आणि श्रीरंग बघतो, पण तिच्याकडे बघून तो स्माईल करत असतो. त्याला तर ती आवडती, पण त्याच्या आईबाबांना खूप राग येतो. त्याची आई ओरडते, ही मुलगी तुम्हाला आमच्या अपेक्षा माहीत नव्हत्या का? ह्या ह्या असल्या मुलीला बघायला आलो आपण, आणि ते पण एवढ्या लांब, तरीच तिचा फोटो दाखवायला तुम्ही टाळाटाळ करत होता.
पहिल्या नजरेत भरतं ते मुलीचं रूप आणि रंग, आणि अशा मुलीला मी सून म्हणून घरी आणलं तर माझ्या हुशार आणि गुणी मुलामध्ये काहीतरी दोष आहे असं लोक म्हणतील. चला हो. ते दोघं जायला लागतात, पण श्रीरंग मोठ्याने ओरडतो, थांबा. रंगरूप आकार बघून वस्तू घेतात आई, माणूस नाही. माणूस त्याच्या गुणावरून पारखून घेतला जातो आणि मी जी माझी आयुष्यभर साथ देईल असा जोडीदार निवडणार. मला तिच्याशी बोलायचं आहे, प्लीज. सावली, आई तुम्हाला रंगरूपावरून बोलली, पण मला त्याचं काही घेणं देणं नाही. मी तुमचं गाणं ऐकलं आणि गाण्यावरून तुम्हाला पसंत केलं. असा स्वर्गीय सूर मी कधीच ऐकला नव्हता. एकनाथ हसून म्हणतो, सावलीचं गाणं? तेवढ्यात साऊ म्हणते, नाही, चुकतंय तुमचं काहीतरी, मी नाही गात आणि मुळात मला गाण्यात रसच नाही आहे. त्याची आई म्हणते, रंगरूपाचा तर पत्ताच नव्हता, पण एखादं कौशल्य ते पण नाही आहे. श्रीरंग चल आता, चला हो. आता ऐका ऐका म्हणून सगळेच पळत जातात, पण श्रीरंग साऊकडं बघत असतो आणि म्हणतो, तुम्ही असं का म्हणालात मला माहीत नाही, कदाचित तुमची मजबुरी असेल, पण हा सूर कानामध्ये घट्ट बसलाय. आज तुम्ही लपवताय, पण लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा आवाजच तुमची ओळख बनेल. बाकी पांडुरंग सगळं जाणतो. तो सगळ्यांना आदराने नमस्कार करतो आणि निघून जातो. इकडे हॉस्पिटलमध्ये सगळेच पळत येतात आणि म्हणतात, सारंग काय झालं? सारंग म्हणतो, हे पाठक आपल्या कंपनीमध्ये काम करतात, यांना ब्लडची गरज होती म्हणून ब्लड डोनेट करायला आलो. सारंगचा भाऊ म्हणतो, अरे आई खूप काळजीत आहे. तेवढ्यात अमृताचा व्हिडिओ कॉल येतो. सारंग म्हणतो, वहिनी अजिबात काळजी करू नको, मी लवकर येतो. जयंती साऊकडं बघून म्हणते, पटलं का आता तरी? सौंदर्य बी महत्त्वाचं असतंय. ते तुम्ही म्हणता ना मनाचं सौंदर्य, ते लेक्चर काही कामाचं नाही हो. उपयोगाचं काय ते सांगा, उपडं, आणि ते तर आपल्याकडं नाहीच आहे. एकनाथ म्हणतो, कुणीतरी असेलच माझ्या सावळीसाठी. जयंती म्हणते, असेल असेल, पण तिच्यामुळे आमची फरफट कधीपर्यंत? एकनाथ रडायला लागतो. साऊ म्हणते, नका ना रडू बाबा, तुम्हाला माहिती आहे मी जेव्हा विठ्ठलाची गाणी गाते तेवढ्यात भैरवी म्हणते, नाही गायचे. तेवढी रागात असते, पदर झटकते आणि आत येते आणि म्हणते, नाही गायचं, माझ्या परवानगीशिवाय तू कुठेही नाही गायचं, आपला करार झाला ना. मूर्तीकडे हात करत म्हणते, अगदी तुझ्या विठ्ठलासमोर पण नाही गायचं. एकनाथ म्हणतो, काय चूक झाली? ती ती चूक नाही, गुन्हा झाला गुन्हा. कुणाला विचारून हिचं लग्न लावायला निघालात? कानू म्हणते, भैरवी माई तुम्हाला कसं कळलं? तेवढ्यात जयंती म्हणते, होय तुम्हाला कसं कळलं? आता भैरवीला आठवतं जयंतीचा फोन आलेला आणि ती म्हणते, बास आता तू इथे नाही राहायचं. एकनाथ अडवायला जातो, पण ती मात्र साऊच्या हातातला धागा दाखवते. एकनाथला सगळंच आठवतं. तो आज सोडतो आणि भैरवी तिला खेचत घेऊन जाते आणि गाडीत बसवते. गाडी जात असते पण अप्पू मात्र तिच्यामागे धावतो आणि खाली पडतो. साऊ म्हणते, माई गाडी थांबा ना, मी शब्द देते, मी परत येते. आता भैरवी गाडी थांबवते. ती अप्पूला बघते आणि घरात पळत जाते. तारा म्हणते, मॉम ती गेली, ती परत नाही येणार. भैरवी म्हणते, ती शब्दाची पक्की आहे, परत येणार. आता संवाद जाते आणि विठ्ठलाची मूर्ती घेते आणि बाहेर येते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.